हळदी कुंकवाच्या वाट्या घेऊन कोण आले, हळदी कुंकवाच्या वाट्या घेऊन कोण आले.
नमस्कार मित्रांनो, मी योगेश पवार आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आलो आहे माझ्या गावी आणि त्याचं खास कारण म्हणजे माझ्या मित्राचं आहे लग्न आणि आज आहे हल्दीचा कार्यक्रम. हल्दीचा कार्यक्रम म्हणजे आमच्याकडं सकाळी घाणा भरला जातो. ही घाणा भरण्याची पद्धत नक्की काय ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी आपल्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर मित्रांनो, तुमचा जास्त टाईम घेत नाही, आता आपण डायरेक्ट जाऊ लग्न मंडपात आणि या व्हिडिओला सुरुवात करूया.
हळदी देवना धरतरी माता, आदी देवना धरतरी माता, धरतरी मातेनी मंडपिया सीताला करायासी दिन्याव. धरतरी मातेनी मंडपिया सीताला करायासी दिन्याव. सीताला करायासी दिन्याव. सीताला करायासी दिन्याव. सिदीने गणेश सिदीने मुरस सिदीने गणेश सिदीने मुरस तुमाचा मला भरवसा, तुमाचा मला भरवसा, तुमाचा मला भरवसा. गाण्याच्या वरीला इडा ठेविला, आदी देवना भैरी बाबा. गाण्याच्या भरीला इडा ठेविला, आदी देवना भैरी बाबा. आदी देवना भैरी बाबा. आदी देवना भैरी बाबा.
बाबानी मंडपी यावं, सीताला करायासी दिल्या.
भयारी बाबानी मंडपी यावा, सीताला करायासी दिन्यावा.
सीताला गणेश सिद्धीने मोरसा, तुमाचा मला भरोसा.
सिद्धीना गणेश सिद्धीना मोरेस, तुमाचा मला भरवसा.
तुमाचा मला भरोसा.
तुमाचा मला भरवसा.
गाणाच्या भरीला इरादा ठेविला, आदी ध्यानामिला घरच्या देवा.
गाणाच्या भरीला विराज ठेविला, आदी देवनामीला घरच्या देवा.
आदी ध्यानामिला घरच्या देवा.
आदी देवनामीला घरच्या देवा.
घरच्या देवानी मंडपी यावं, सीताला करायासी दिल्या.
घरच्या देवानी मंडपी यावा, सीताला करायासी दिन्यावा.
सीताला करायासी दिल्या.
सीताला करायासी दिन्यावा. सिद्धीना मोरसा, तुमाचा मला भरवसा. सिद्धीना गणेश सिद्धीना मोरेस, तुमाचा मला भरवसा. गाणाच्या भरीला इलाज ठेविला, आदी देवनामीला चांद सूर्य.
गाणाच्या भरीला इलाज ठेविला, आदी देवनामीला चांद सूर्य.
चांदाया सूर्यानी मंडपी यावा, सीताला करायासी दिन्यावा.
चांदाया सूर्यानी मंडपी यावं, सीताला करायासी दिन्यावं.
सिद्धीना गणेश सिद्धीना मोरेस, तुमाचा मला भरवसा.
सिद्धीना गणेश सिद्धीना मोरेस, तुमाचा मला भरवसा.
भरीला सवगंधी.
भैरी भागवताचा मंडपादारी.
सोन्याच्या भरीला सवखंडी हाताचा, भैरी भागवताचा मंडपादारी.
भैरी भागवताचा मंडपादारी.
भैरी भागवताचा मंडपादारी.
मानाच्या भरीला सवाखंडी सुपाऱ्या. भैरी
शोभेला बोटातली अंगाठी नको रे बलवा, विनायक मंडपी शोभेला.
भयानी शिवर शोभा नाही.
नको येऊ भयानी आहे माझी वयानी, भयानी शिवर शोभा नाही.
भयानी शिवर शोभा नाही.
भयानी शिवर शोभा नाही.
अलंकीचा घोडा पलंकीला गेला, बहिणीच्या गावाला उतरिला.
अलंकीचा घोडा पलंकीला गेला, बहिणीच्या गावाला उतरिला.
बहिणीच्या गावाला उतरिला.
बहिणीच्या गावाला उतरिला.
गळ्यातली बाईना देतो सारदा, मका द्या मला ओवी गाया.
मका द्या मला ओवी गाया.
वाई मी गाईन आंब्याचं खाण, ऐवाचा मान मंडपादारी.
ओवी मी गाईन आंब्याचं खाण, बैलाचा मान मंडपादारी.
कुसुमीचा मान मंडपादारी.
कुसुमीचा मान मंडपादारी.
गणराया गणपती माऊली सारदा, माता द्या मला ओवी गाया.
गणराया गणपती माऊली सारदा, माता द्या मला ओवी गाया.
वाई मी गाईन आंब्याची खोय, जोगेश्वरीची सोय मंडपादारी.
ओवी मी गाईन आंब्याची खोय, जोगेश्वरीची सोय मंडपादारी.
जोगेश्वरीची सोय मंडपादारी.
जोगेश्वरीची सोय मंडपादारी.
जनगण मन अधिनायक.
जनगण मन अधिनायक जनगण मन अधिनायक.
हळदी कुंकवाच्या वाट्या घेऊन कोण गाले? हळदी कुंकवाच्या वाट्या घेऊन कोण गाले?
हळदी कुंकवाच्या वाट्या घेऊन कोण गाले? हळदी कुंकवाच्या वाट्या घेऊन कोण गाले?
हळदी कुंकवाच्या वाट्या घेऊन कोण गाले? हळदी कुंकवाच्या वाट्या घेऊन कोण गाले?
हळदी कुंकवाच्या वाट्या घेऊन कोण गाले? हळदी कुंकवाच्या वाट्या घेऊन कोण गाले?
मैरीबाची जोगेसरी आली, मैरीबाची जोगेसरी आली.
बैरीबाची जोगेसरी आली, बैरीबाची जोगेसरी आली.
मैरीबाची जोगेसरी आली, मैरीबाची जोगेसरी आली.
बैरीबाची जोगे
मग चढवा धनंजय बाळावर,
मग चढवा धनंजय बाळावर, मग चढवा धनंजय बाळावर.
जनगण मन अधिनायक, जनगण मन अधिनायक.
जनगण मन अधिनायक, जनगण मन अधिनायक.
उठण्याच्या वाट्या घेऊन कोण गाले? उठण्याच्या वाट्या घेऊन कोण गाले?
उठण्याच्या वाट्या घेऊन कोण गाले? उठण्याच्या वाट्या घेऊन कोण गाले?
शंकराची पार्वती आली, शंकराची पार्वती आली.
शंकराची पार्वती आली, शंकराची पार्वती आली.
आधी चढवा दारीच्या तुळशीवर, आधी चढवा दारीच्या तुळशीवर.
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 मग चढवा धनंजय बाळावर, मग चढवा धनंजय बाळावर.
मग चढवा धनंजय बाळावर, मग चढवा धनंजय बाळावर.
मंडपात एवढ्या भरलेल्या मंडपात.
विडा चुकला पानायाचा, विडा चुकला पानायाचा.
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 माम्या रुसल्या मानायाच्या, माम्या रुसल्या मानायाच्या.
माम्या रुसल्या मानायाच्या, माम्या रुसल्या मानायाच्या. आता एवढ्या भरलेल्या मंडपात.
चुकला पानायाचा, विडा चुकला पानायाचा.
विडा चुकला पानायाचा, विडा चुकला पानायाचा.
विडा चुकला पानायाचा, विडा चुकला पानायाचा.
विडा चुकला पानायाचा, विडा चुकला पानायाचा.
मावशा रुसल्या मानायाच्या, मावशा रुसल्या मानायाच्या.
मावशा रुसल्या.